नमस्कार. उद्या 1 मे maharashtra दिनानिमित्त आपल्या सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा. काल मानखुर्दमधून माझी प्रचार रॅली सुरू असताना संजय पाटलांच्या टोपीवाल्या गुंड्यांनी माझ्यावरती मला इजा पोहोचवण्याच्या उद्देशाने परत एकदा दगडफेक केली. दुर्दैवाने माझी भगिनी व भाजपा कार्यकर्ता निहारिकाताई खोंदले यांचा मानेवर एक दगड लागला आणि त्यांना मार बसला आहे. काल देवनार पोलीस स्टेशनमध्ये रीतसर गुन्हा दाखल झालेला आहे. संजय पाटलांनी मुंबईत मानखुर्दला हे गुन्हेगारीचा अड्डाच बनवलेला आहे. जणू काही मुंबईत मिनी पाकिस्तान ते बनवत आहे. मी हे कदापि होऊ देणार नाही. उद्या 1 मेला मी पुन्हा एकदा खुलेआम मानखुर्दमध्ये येणार आहे. हिंमत असेल तर समोरून वार करा, पाठीमागून नाही. जय शिवराय, जय मल्हार, जय maharashtra, जय भीम.
प्रचार यात्रा ईशान्य मुंबईतून मानखुर्दमधून निघाली आहे आणि प्रचंड प्रतिसाद दिवसेंदिवस मिळतो आहे. आणि तिसरी रथयात्रा निघाली आणि वाढता प्रचंड प्रतिसाद बघता गोवंडीमध्ये आता दगडफेक करण्यात आली आणि आता जो दगड म्हणजे फेकला गेला तो मला लागल्यामुळे जोरदार दगड मारला गेला आहे, दगडफेक केले.